City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरोली पोलिसांच्या सतर्कतेने पाच जनावरांची सुटका, पाच लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, पोलिसात गुन्हा दाखल. अरोली पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान गुप्त खबरीकडून माहिती मिळाल्याने हिंगणा गावातून निमखेडा येथे नाकाबंदी करून कामठी येथे गोशाळांची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाला पकडून लहान मोठे पाच जनावरांची सुटका करून पाच लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान उपनिरीक्षक सुशील कुमार सोनवणे, संदीप बजनघाटे, चालक नितेश कुमार देवांगन, मनीष अन्य स्टाफसह पोलीस कर्मचारी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना माहिती मिळाली की पांढऱ्या रंगाची सुपर कॉरी पिकअप क्रमांक एम एच चाळीस बी एल नव्वद एकतीस वाहनात जनावरे कत्तलेकरिता निमखेडा मार्गाने कामठी शहरात घेऊन जात असल्याची माहितीवरून पोलिसांनी हिंगाणा आणि निमखेडा बाजार चौक इथे अरोली पोलिसांनी नाकाबंदी केली असता पिकअप वाहन भरधाव वेगाने निमखेडा रोडकडून कामठीकडे जाताना दिसली. पोलिसांनी पाठलाग करण्याचे पाहून वाहन चालकाने आपले वाहन पळवण्याचा प्रयत्न सुद्धा केले, पण अरोली पोलिसांनी पाठलाग करणे सोडले नाही. वाहनाजवळ जाऊन पाहणी केली असता लहान मोठे एकूण पाच जनावरे गुदमरलेल्या स्थितीत चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने कोंबून मान, पाठ, तोंड नायलॉन दोरीने बांधून कत्तलीकरता घेऊन जाताना मिळून आल्याने पोलिसांनी पाच जनावरे पिकअप गाडी सहित पाच लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चारा पाणी सुरक्षिततेसाठी आणि औषध उपचाराकरिता गोशाळा येथे दाखल करण्यात आले. मिळालेल्या सूत्रांच्या आधारे तक्रारीवरून आरोपी रुपेश पंजाबराव यस्कर वय चौतीस वर्ष, राहणार नरसळा, तहसील मौदा, जिल्हा नागपूर, संकेत भीमराव खोब्रागडे वय पस्तीस वर्ष, राहणार नरसाळा, तहसील मौदा, जिल्हा नागपूर विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, उपविभागीय अधिकारी रमेश बरकते, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत यांच्या मार्गदर्शनात पी एस I Sushil Sonawane व अरोली पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. सिटी इंडिया न्यूज करिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजेवार.